प्रेम आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर प्लॉट बुक करून संपर्क कृष्णात कोळी सर मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी आपण मराठी न्यूज प्रसिद्ध शिरीष वळसंकर स्वतःवर गोळी जाणून केली आत्महत्या आत्महत्येचे कारण अस्पष्ट सोलापूरच्या वैद्यकीय क्षेत्रात खळबळ सोलापुरातील प्रसिद्ध न्युरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंकर यांनी स्वतःवर गोळी जाणून घेत आत्महत्या केल्याची घटना समोर येते डोक्यात गोळी झाडून घेताच डॉ कुटुंबियांनी त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल केलं होतं परंतु उपचारादरम्यान डॉक्टराचा मृत्यू झाल्याचं समजतंय आत्महत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही डॉक्टर शिरीष वळसंकर यांच्या आत्महत्येमुळे सोलापूरच्या वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे शुक्रवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास डॉक्टर वळसंकर यांनी स्वतःच्या घरात असताना डोक्यात गोळी झाडून घेतली होती गोळीचा आवाज येताच कुटुंबातील सदस्य त्या दिशेने धावले बेशुद्ध अवस्थेत असलेल्या डॉक्टर वळसंकर यांना रामवाडी येथील त्यांच्याच रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं मात्र अत्यंत गंभीर जखमी झालेल्या डॉक्टरांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला डॉक्टर शिरीष वळसंकर हे अत्यंत प्रसिद्ध न्यूरोसर्जन होते केवळ सोलापूरचं किंवा महाराष्ट्र नाही तर जगभरात त्यांनी विविध रुग्णालयात वैद्यकीय सेवा बजावली आहे त्यांनी टोकाचे पाऊल का उचलले याचे कारण अद्याप समोर आलेले नाही जत मराठी न्यूज चॅनलला लाइक करा शेअर करा आणि सबस्क्राइब करा